महाराजांचा हा पुतळा अठ्ठावीस फूट उंचीचा होता. तो बनवण्यासाठी तीन वर्ष लागतात. आपटेंनी तो सहा महिन्यातच कसा बनवला? अवघ्या सहा महिन्यात तयार झालेला हा पुतळा समुद्रकिनारी बसवण्याइतका मजबूत असल्याचं कसं तपासलं गेलं? नौदल अधिकाऱ्यांच्या सूचनेच्या आधारे बनवलेले दोन पुतळे नाकारून जयदेवनी घडवलेला तिसरा तिसरा पुतळा, तिसरं मॉडेल का निवडलं गेलं? महाराजांच्या एवढ्या मोठ्या पुतळ्याच्या मॉडेलचं संपूर्ण काम थ्री डी प्रिंटिंगनं करणं योग्य होतं का? कास्टिंग झालेले सर्व तुकडे एकत्र करत ते जागेवरच जोडणं योग्य होतं का? आणि याविषयी अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत सध्या फोन लाईनवरून ज्येष्ठ शिल्पकार प्रमोद कांबळे आहेत आणि त्याचबरोबर पुढारी न्यूजचे वरिष्ठ कार्यकारी संपादक तुळशीदास भोईटे देखील आहेत. प्रमोद कांबळेजी, अशा प्रकारची घटना आत्तापर्यंत तरी कधीही ऐकण्यात किंवा पाहण्यात आलेली नव्हती आणि या घटनेनंतर जे काही सवाल उपस्थित केले, जे आत्ताच आपण ऐकले असतील, काय आपलं म्हणणं आहे, कशामुळे नेमकं हे घडलं असावं, कुठे कुठे संशयाला जागा आहे, कुठे कुठे त्रुटी राहिलेल्या असू शकतात?
अगदी खरं आश्चर्याची बाब म्हणजे हे दोन महिन्यात तर एवढं मोठं शिल्प तयार होणं अशक्य गोष्ट आहे.
हो.
म्हणजे हे कसं काय केलं माहिती नाही. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे त्या एवढ्या मोठ्या कामाची जी प्रक्रिया आहे, म्हणजे छोट्या शिल्पासाठी देखील त्याची प्रक्रिया अशी असते की त्याचं त्याच्या आधी सगळे डिटेल डायमेन्शन त्याचे निघतात.
हो,
असं जर अशा प्रकारचं काम असेल तर नंतर त्याच्यातल्या अनुभवी लोकांकडनं त्याचा रिपोर्ट तयार केला जातो की कसं असलं पाहिजे काम.
खरंय.
ते झाल्यानंतर त्याच्या साठी मॉडेल तयार केलं जातं. ते मॉडेलचं अप्रूव्ह झाल्यानंतर कला संचयाची मान्यता लागते.
हो
कला संचयाची मान्यता ही खूप महत्वाची आहे. ती मान्यता घेतली होती का हे फार महत्वाचं आहे, कारण अशा अशा प्रकारचं काम कला संचालनाकडनं पास होत नाही खरं तर, कारण त्याच्यामध्ये जर काही त्रुटी असतील तर ते कला संचालक करतात.
हो, खरंय.
दुसरं, त्याच्या चबुतऱ्यासाठी किंवा त्याच्या मजबूतीसाठी स्ट्रक्चरल इंजिनियर, आर्किटेक्ट ऑफ इंजिनियर्स, त्यांची देखील एक समिती असते, त्यांची देखील मान्यता लागते, हो की नाही?
हो हो, खरंय. आणि म्हणजे हा पुतळा बनवण्याचा अनुभव असणं, थ्री डी प्रिंटिंगनी पुतळा बनवणं, अशा अनेक इतरही गोष्टी आहेत ज्या समोर येत आहेत.
त्यांची देखील मान्यता घेतली होती का नाही माहित नाही. नाही नाही
या सगळ्याविषयी तुळशीदास भोईटेंना सुद्धा आपल्याला काही प्रश्न विचारायचे आहेत. भोईटेजी.
अमोल, जे काही घडलंय ते खरोखर डोक्यात संताप लावा उसळावा असंच घडलेलं आहे. म्हणजे मगाशी मनोज जरांगे बोलत होते, संभाजी छत्रपतींनी जे मुद्दे मांडले, महाराष्ट्रातला प्रत्येक जण, म्हणजे आता राजकीय नेते आपण बाजूला ठेवूया, सामाजिक नेते बाजूला ठेवूया, मात्र प्रमोद कांबळे यांच्यासारखे ज्येष्ठ शिल्पकार, म्हणजे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे, बाबासाहेब आंबेडकर यांच्या एवढंच कशाला, उगाचच कोणाला काही राजकीय वास यायचा नाही, तर नेहमीप्रमाणे अयोध्येत जे राम मंदिर साकारलंय तिथं सुद्धा ज्यांच्या कलास्पर्श लाभलाय ते आपले नगरचे ज्येष्ठ शिल्पकार प्रमोद कांबळे यांच्याशी सुद्धा मी हे प्रश्न तयार करण्याच्या पूर्वी, पुढारी न्यूजचे जे प्रश्न आहेत ते तयार करण्यापूर्वी ज्या शिल्पकारांशी मी बोललो त्यातलं सर्वात मोठं नाव म्हणजे प्रमोद कांबळे यांचं. आता ते आपल्याशी संवाद साधत होते.
हो
काय सांगतात ते? अहो, सहा महिन्यात सहा महिन्यात अठ्ठावीस फुटाचा पुतळा, कोणते तुम्ही कोणते निकष लावले कोणते निवडताना? आणि पुन्हा त्यांच्याविषयीचा जो लेख व्हायरल झालेला एका दैनिकातला, त्या लेखात चक्क म्हटलंय की नौदल अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार, कारण अमोल एक लक्षात घेतलं पाहिजे आपल्याला, मी काही तज्ञ नाहीये शिल्पकलेतला, म्हणून प्रमोद कांबळे यांच्यासारख्या ज्येष्ठ शिल्पकार, अन्य काही शिल्पकार मित्र यांच्याशी मी बोललो.
हो
यातला मोठा मुद्दा असा आहे की दोन शिल्प समुद्र किनाऱ्यावरच्या खाऱ्या वाऱ्याला तोंड देत उभा ठाकणार पुतळा उभा कर, कोणत्या तज्ञांचा यांनी सल्ला घेतला हो? आता प्रमोदजी विचारत आहेत की कला संचालनालयाला जे मॉडेल त्याच उंचीचं अठ्ठावीस फूट उंचीचं मातीचं तसं मॉडेल बनवून त्याची मान्यता घेतली होती का? द्यावी लागतील याची उत्तरं. थ्री डी प्रिंटिंग टेक्नॉलॉजी खूप आवडतं आपल्या सर्वांना, तंत्रज्ञानाची आवड असणाऱ्या माझ्यासारख्यांना प्रत्येकाला आवडतं. मात्र अठ्ठावीस फूट उंचीचा ब्रॉन्झचा पुतळा तयार करताना त्या पुतळ्याचं मॉडेल तयार करण्यासाठी काय म्हटलंय त्या लेखात? त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही आधी काही प्रयोग केले ते चुकले, त्यामुळे मग आता वेळ नव्हता, तर आम्ही ठरवलं पूर्ण मॉडेलच थ्री डी प्रिंटिंगनी करायचं. अहो, असे प्रयोग करायला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुम्हाला मिळाला का? हा प्रश्न जर शिवभक्त जे विचारतायत तो कसा चुकीचा ठरवायचा? त्याचबरोबर कास्टिंग केल्यानंतर त्या पुतळ्याचे, मोठ्या पुतळ्याचे तुकडे हे अनेकदा त्याचे वेगवेगळे भाग हे प्रत्यक्ष जिथं त्याची स्थापना करायची तिथे जोडले जातात, नाही असं नाही.
खरंय.
मात्र तशी व्यवस्था मालवणच्या त्या किनाऱ्यावर होती का? त्याच लेखात म्हटलंय की खूप प्रतिकूल परिस्थिती होती, पाऊस पण पडत होता, ब्रॉन्झचा पुतळा आपले जे खरोखरच म्हणजे आपण पुढारीनं संयम बाळगत सर्वात आधी आपल्याकडे ते व्हिज्युअल्स आले तरी सुद्धा पुढारी न्यूजची भूमिका ही या बाबतीत मराठी माणसासोबतची आक्रमक असली तरी सुद्धा ते तुकडे लोकांना दाखवून कोणाच्या भावना दुखावू नयेत याची आपण काळजी घेतली. मात्र त्यात काय दिसतंय?
कोणता सपोर्ट दिसतोय त्यात? मला असं वाटतं की अमोल, तुम्ही प्रमोदजींना यावर, यावर विचारावं की एवढं मोठं ब्रॉन्झचं शिल्प उभारताना अगदी त्यांचे काही फायबरचे पुतळे सुद्धा मी पाहिलेले आहेत, खूप गाजलेले पुतळे आहेत ते, त्यासाठी सुद्धा खूप मजबूत सपोर्ट उभारला जातो असं त्यांचं, त्यांना तुम्ही विचारावं असं मला अमोल वाटतं.
निश्चितपणे. प्रमोदजी ऐकतायत तुमचा आवाज. प्रमोदजी काय म्हणाले यावर आपण?
हा, ऐकते ऐकते, बोला बोला. मा माझं सर अजून एक मत आहे की जसं त्या कलाकाराची, जो कोण कलाकार आहे मला माहिती नाही, त्याचा अनुभव त्याचा अनुभव त्यांनी बघायला पाहिजे होता, तपासायला, का एवढं मोठं काम करण्याची त्याची यापूर्वी काही शिल्पतिनी ही केली आहेत का, त्याचा त्या बाबतीतला त्याचा अभ्यास किती आहे हे तपासायला हवं होतं.
हो
नंतर ज्या अधिकाऱ्यांनी त्याला काम दिलं ना ते पण तेवढेच जबाबदार आहे असं मला वाटतं.
हो
कारण त्यांनी बघायला पाहिजे ना, हे एवढं मोठं काम हे दीर्घकाळ टिकेल किंवा त्या त्या तुलनेत ते योग्य होईल असं होते की नाही हे अधिकाऱ्यांनी पण बघितलं पाहिजे ना. ते पण मला असं वाटतं तेवढे, कारण या नवशिक्या नवीन कलाकार, जो कोणी कलाकार आहे, माझं त्याच्याबद्दल काही म्हणणं नाही, कलाकार प्रत्येकाला ती संधी मिळाली पाहिजे, पण त्याचा अनुभव, त्याचं त्याची कामाची पद्धत, त्याचा त्या गोष्टीमधला अभ्यास, तो किती त्या किती त्या कामाबद्दल त्याला किती माहिती आहे, तो किती सखोल अभ्यास करून तो काम करतो.
हो हो
दोन आणि तीन महिन्यात काम होणार शक्यच नाहीये.
खरं आहे.
हे मग मग ते
प्रमोदजी प्रमोदजी हा जो तुम्ही मुद्दा मांडताय दोन ते तीन महिन्यात काम होणं शक्य नाही, त्या कलाकाराकडे असणारं कसब, त्यांचा अनुभव, त्याच्यामध्ये सगळे टेक्निकल नॉर्म्स फॉलो गेले केले केले गेले का, हा एक मुद्दा आहे. या बाजूने एक टीका होते आहे. आणि दुसरी गोष्ट आहे मुदतीची घाई गडबड, डेडलाईन फॉलो करण्याची गडबड, त्यासाठी अधिकाऱ्यांवर असणारा दबाव, यंत्रणेवर असणारा दबाव, एका विशिष्ट मुदतीमध्ये हे उभं सगळं करणं, तर प्रत्यक्षात ही कामं घाईघाईमध्ये होऊ शकतात का? अशा प्रकारची कलात्मक कामं ही अत्यंत जोखीम असणारी कामं आहेत, तर त्याच्यासाठी मुदत नसणं किंवा कमी मुदतीमध्ये खूप मोठ्या मुदत ज्याला गरजेची अशी कामं करणं, तर हा सगळ्या गडबडीचा परिणाम आहे का? हा डेडलाईन गाठण्याच्या घाईचा पण परिणाम आहे असं तुम्हाला वाटतं का?
अगदी खरं, अगदी खरं तुम्ही म्हणता तसंच आहे. हे डेडलाईन घातण्यासाठी हे घाईघाईत केलेलं काम, आणि शिल्पाच्या बाबतीत तर कधीच अशी घाई परवडणार नाही, कारण ते हजारो वर्ष टिकेल असं ब्रॉन्झ धातूचं शिल्प हे हजारो वर्ष टिकणारी कलाकृती असते. त्याला काही म्हणजे खूप मर्यादित आयुष्य असं नाही. धातू शिल्प हे त्यासाठीच करतात की त्याला किमान एक हजार वर्षापेक्षा जास्त आयुर्मान त्याचं आहे शास्त्रामध्ये. पण ते ते जर व्यवस्थित केलं तर, ते जर व्यवस्थित नाही केलं गेलं तर मग या अशा गोष्टी होतात. तर काय होतं, शिल्पकाराला योग्य वेळ दिला पाहिजे पूर्ण प्रोजेक्टला. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की ती काही झटकीपट करणे अशी काही हे नाही आहे की यावर्षी केलं पुढच्या वर्षी दुसरा बसवला पुतळा असं नाहीये.
खरंय खरंय
जे करतो आपण ते दीर्घकाळ टिकेल, शेकडो वर्ष टिकेल असं ते असलं पाहिजे. तर त्या दृष्टीने सगळ्याच यंत्रणांनी सजग राहून ते काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
खरंय. कामाचा दर्जा हा एक प्रश्न आहे आणि दुसरा कामाला मिळालेला वेळ हा दुसरा प्रश्न आहे, घाईचा मुद्दा आहे.
तर त्या त्यात खूप त्रुटी झाल्या असतील.
खूप खूप धन्यवाद प्रमोद कांबळेजी आणि तुळशीदास भोईटेजी या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. दरम्यान या सगळ्या विषयांवर राज ठाकरे यांनी देखील एक्स पोस्ट करून आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. बघा ते काय म्हणतायत. अवघ्या आठ महिन्यांपूर्वी उभारला गेलेला असा पुतळा कोसळतोच कसा? ज्या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे त्याची तपासणी वगैरे काही केली होती की नाही? मी मागे पण अनेकदा म्हटलं होतं की महाराजांचं खरं स्मारक हे कुठला तरी भव्य पुतळा नसून त्यांचे गड किल्ले हे आहे. पण महाराजांच्या नावानं राजकारण करायचं, मतं मागायची, सत्ता मिळवायची आणि मग स्मारकांची टेंडर काढायची, त्यातून काही मिळतंय का हे बघायचं इतकंच राहिलंय. हे प्रतीकांचं राजकारण करणारी व्यवस्था आता लोकांनी उद्ध्वस्त केली पाहिजे आणि तसं घडलं तरच आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो असं म्हणू शकतो. राज ठाकरेंचं हे ट्विट.